मटणापेक्षाही टेस्टी अशी आजची मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. त्यामध्ये भरपूर प्रोटीन आहे. चला करूया. तर खूपच आवडते, पण इतरांनासुद्धा आवडते आणि ह्या भाजीमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये आहे. मग अशी भाजी करायला काय हरकत आहे. पाणी घ्यायचं, मीठ आणि तेल टाकायचं त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला सोयाबीनची वडी टाकायची आहे. सोयाबीनच्या वड्या आपल्याला पाण्यामध्ये चांगल्या उकळू द्यायच्या आहे. कमीत कमी दोन ते तीन मिनटं तरी चांगल्या उकळू द्यायच्या. उकळी आल्यानंतर त्याला बाजूला ठेवायचं. आता कांदा आणि खोबरं हे मी छान भाजून घेतलेलं आहे आणि नंतर त्यामधलं आपल्याला थंड झाल्यावर पाणी पिळून घ्यायचं आहे. त्यामध्ये बरंच पाणी असते, मस्त पिळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता वाटणमध्ये आपल्याला कांदा टाकायचा, भाजलेला कांदा, आणि त्यामध्ये आपल्याला म्हणजे आपलं धणे असते ना, धणेसुद्धा मी घेतलेले आहे आणि त्यामध्ये तीळसुद्धा आपल्याला घ्यायची आहे आणि लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहे. बस इतकंच वाटण आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकूनच आपल्याला त्याची मस्त अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल टाकून तिखट टाकून त्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आणि किंचितच आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला जास्त टाकायचं नाही. आता मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे का त्यामध्ये बिलकुल थोडं मीठ टाकायचं आहे आणि छान अशा आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या सोयाबीनच्या वडीलासुद्धा छान तिखट वगैरे लागते ना, तर त्याला बिलकुल चव नसते. आणि आता कढईमध्ये परत तेल घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता कमी जास्त, परंतु तुम्ही कमी तेलामध्येच तुम्हाला मस्त अशी झणझणीत भाजी करून दाखवणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, वाटण टाकायचं आहे. वाटण टाकल्यावर थोडं होऊ द्यायचं एक मिनटं, कारण भाजलेलाच मसाला आपला. आणि त्यामध्ये हळद टाकायची, तिखट टाकायचं. आता तिखट मी फक्त एक चमच घेतलेला आहे आणि तुम्ही जास्त प्रमाणसुद्धा घेऊ शकता. आता त्यामध्ये गरम मसाला आणि ते छोले मसाला मी टाकलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला मसाला कसं छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे आणि जळू नये म्हणून त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपला मसालासुद्धा जळत नाही. नंतर थोडं मीठ टाकायचं आणि तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आणि तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सोयाबीनच्या ह्या वड्या टाकायच्या आणि त्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं. परंतु यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आता गरम पाणी तुम्ही आपल्या आवश्यकतेनुसार टाका, तुम्हाला किती पातळ आणि घट्ट हवी नाही का त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता, पण खूपही पाणी टाकू नका. एक दोन उकळी आल्यानंतर आपली भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, पोळीसोबत अतिशय सुंदर लागते आणि एकदम भारी अशी भाजी झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.